मित्रांनो, बघा बैल कशा प्रकारे भुसकात आहेत. खूप बैल खावडा आहेत ते. बघून घ्या कशा प्रकारे भुसकात ते. मित्रांनो, कोणी जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, कशी वाटते बैलजोडी ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही आणि मला कळवा. माझा नंबर आहे 8265036103. या नंबरवर कळून कशा कमेंट करा. मित्रांनो, बघा अशा प्रकारे सकाळी शेतात आले आहे मी. आपल्या शेतातील आखाडा दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे गाय आहे, गाय पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, बघा ही आपली गाय. गाय पण खूप खावड आहे. गाय येलेली आहे. हे बघा, इथे एक वासरू आणि हे गायचं वासरू आहे. अशा प्रकारे बघून घ्या किती भारी वासरू आहे. मित्रांनो, आपला इथं आखाडा आहे अशा प्रकारे बघून घ्या. ते वळे आहे, बघून घ्या एकदा पहिलं. इथे बैलगाडी सोडली आहे. इकडे हौद केला आहे पाण्यासाठी. अशा प्रकारे आपला आखाडा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपला इथे कापूस आहे, बघून घ्या कापूस. इकडे आपल्याकडे ऊस लावलेला आहे. बघा ऊस कसा दिसतो ते सांगा मला. बघा एक लेवलनं ऊस आहे ना. आणि बघा बैल, इथे गाय, इथे वासरू आणि इथे आपण अशा प्रकारे आखाड्यावर लाईट लावले आहे. बघून घ्या, लाईट दिसतोय ना. आणि ते पत्राचं सेट केलं आहे मित्रांनो. इकडे डीपी आहे पाठीमागं लाईटसाठी. मित्रांनो, तुम्ही आऊत बघायचं असेल तर बघून घ्या, आऊत पण आहे आपल्याकडे शेतात. सध्या वापसा नसल्यामुळे इथे लावला ठेवला आहे. मित्रांनो, बैलाला पाणी पिण्यासाठी बघा कशा प्रकारे हौद बांधला आहे आपण, बघून घ्या. असा रोडलाच हौद बांधला आहे, कारण की जाणारे येणारे बैल वगैरे त्यांच्यासाठी. आणि ते वळई रचले आहे पॅक करून. इथे गदा गवत लावलेलं आहे की जेणेकरून पाणी आलं तरी आडवण म्हणून. बघा मित्रांनो, आपली बैलगाडी बघून घ्या कशा प्रकारे आहे ते.
मित्रांनो, वरती आकड्यावरती वरती एक लाईट लावला आहे आणि खालती मधात अशा प्रकारे दोन लाईट लावले आहेत, कारण की जास्त उजेड पडावा म्हणून. आणि इथे पाऊस जर आला तर नॉर्मली इथे बांधायला शेड केलं आहे आणि आतमध्ये जास्त पाऊस आला की आतमध्ये शेडमध्ये बैल बांधायचे. हे बघा मित्रांनो, आखाड्यावरती कॅन ठेवले आहे, कोणी आलं तर पाणी वगैरे प्यायला. बघून घ्या. इथे उकंडा आहे आपला जवळच, कारण की जास्त लांब जायची गरज नाही. चला मित्रांनो, बाय.